कोगनोळीत बुधवारी विशेष सत्संगचे आयोजन. सौंदलगा तालुका निपाणी येथील संत निरंकारी मंडळ यांच्या वतीने सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या आशीर्वादाने बुधवार तारीख तीन रोजी सोसायटी समोर सायंकाळी सहा ते नऊ वेळेत विशाल सत्संगचे आयोजन केले असल्याची माहिती संयोजक गणपती गाडीवड्डर यांनी दिली. यावेळी ज्ञान प्रचारक मुंबई अरुण पाटील, शास्त्रीय गायक जगदीश लोकरे, अर्जुन घायाळे उपस्थित राहणार आहेत. सत्संग समाप्तीनंतर सर्वांच्या प्रसादीची व ब्रह्मज्ञानाची सोय आहे. सोहळ्याचा लाभ पंचक्रोशीतील नागरिकांनी घेण्याचे आवाहन केले आहे. यावेळी बाळासाहेब कळंत्रे, सुनील डोंगरे, प्रवीण पाटील, प्रवीण माळी, रामदास माळी, धनपाल दिवटे, बाबासाहेब दिवटे, सदाशिव माळी, सिद्धू माळी, दिनकर वड्डर यांच्यासह अन्य उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.